Rahaupdatenews. Chalisgaon ग्रामीण पोलीस स्टेशनचा इशारा, गुंडगिरी करणाऱ्यांची खैर नाही. चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांनी ग्रामीण भागातील गावकऱ्यांना इशारा दिला आहे की गावात जर कोणी दहशत, गुंडगिरी किंवा भाईगिरी माजवत असेल तर अशा व्यक्तींना पोलिसांकडून अजिबात सहानुभूती दाखवली जाणार नाही. श्री पाटील म्हणाले की गावात शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखणे ही पोलिसांची जबाबदारी आहे. दहशत माजवणारे, गुंडगिरी करणारे किंवा समाजातील शांततेत विघ्न आणणाऱ्यांची आता खैर होणार नाही. कोणीही अशा प्रकारात सहभागी असल्यास तात्काळ कायदेशीर कारवाई केली जाईल. नागरिकांना आवाहन करताना त्यांनी सांगितले की गावात कुठेही गैरप्रकार दिसल्यास त्वरित चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. ग्रामीण पोलीस सदैव जनतेच्या मदतीसाठी तत्पर आहेत आणि समाजात सुरक्षिततेचे वातावरण निर्माण करण्यासाठी कठोर कारवाई केली जाईल, असा ठाम संदेश त्यांनी दिला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
मी श्री किशोर साहेबराव गायकवाड, मी न्हावे ढोमणे ग्रुप ग्रामपंचायतीचा माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य असून मी गटारीचे काम करीत असताना गावात एक दहशत माजवणारा सागर संजय कापसे हा व्यक्ती गटारीचे काम चालू असताना मला त्यांनी गचंडी धरून एक कानफट्यात मारली. तर मी सर रीतसर चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवून त्याच्यावर रीतसर कारवाई करण्यात यावा याबद्दल चाळीसगाव पोलीस स्टेशन ग्रामीण यांच्याकडे विनंती केली. तर सदर माझ्या विनंतीला मान देऊन सदर चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक साहेबांनी, शशिकांत श्रीराम पाटील साहेबांनी योग्य ती कारवाई केली व त्याला पोलिसी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलता झाला व त्याने याच्यापुढे मी अशी चुकी करणार नाही व माझी सदर व्यक्तीने माफी मागितली व परत मी तुमच्या वाटेला जाणार नाही की गावाच्या कुठल्याही व्यक्तीच्या वाटेला जाणार नाही अशी साहेबांसमोर माझी माफी मागून त्यांनी मला विनंती केल्यामुळे मी साहेबांना सांगून त्याला सोडून देण्याची विनंती केली.
तरी साहेब
तर सदर चाळीसगाव ग्रामीण पोलीस साहेबांच्या व ग्रामीण पोलिसांच्या मी आभारी असून मला योग्य तो न्याय मिळाला त्याबद्दल मी समाधानी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.